स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आजचा दिवस ना मी या या दिवशी म्हणजे घरी नसते राहत. बरं झालं मी कालच दीक्षाभूमीवर जाऊन आली, माझे दर्शन झाले. मला स्टॉलवर जायचं होतं साडेतीन वाजता आणि आता वाजले आहे दीड. माझा अजून स्वयंपाक झाला आणि पूजा झाली. कारण स्वयंपाक न होण्याचं बघा, इथे सगळ्या माझ्या साड्यांचा पसारा पडला आहे. कस्टमर आले होते. आता कस्टमर म्हटलं म्हणजे आपल्याला तर घरी राहावंच लागते ना, नाही का? आणि नाही नाही म्हणताय तोंडावर का नाही मला जायचं आहे तर नको म्हणून, तर मग ते आले वेळेवर. आता सगळं पसारा पुन्हा झाला आहे. ते तरी बरं का माझी वंदना सकाळीच होऊन गेली. आता पुन्हा स्वयंपाक करते आणि मग जायचं आहे मला दीक्षाभूमीवर स्टॉलला, जिथे आमचा भोजनदानाचा स्टॉल असतो तिथे. तिथे बरेच जण मिळतात, सबस्क्रायबर पण भेटतात, खूप चांगलं वाटतं. तर आता पटकन कामं आवरते आणि जाते. तर पुन्हा एकदा आणि पुन्हा एकदा धम्म परिवर्तन दिनाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता मी माझे सगळे कामं झाले आहे ना, आता निघाले दीक्षाभूमीकडे. आता वाजले होते तीन. आभाळ भरपूर आलं होतं पण पाऊस आला नाही. आज सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे आज पाऊस आला नाही. तर इकडे खूप गर्दी होती. म्हणजे आज दरवर्षीपेक्षा दीक्षाभूमीमध्ये दरवर्षी गर्दी वाढत जाते वाढत जाते आणि यावर्षीसुद्धा गर्दी इतकी होती, खूप होती. हा स्टॉल रेल्वे स्टेशनजवळ असल्यामुळे पहिले स्टेशन जे जे येतात लोक पहिले इथे येतात दीक्षाभूमी येणाऱ्यासाठी, येणारे जे असतात दीक्षाभूमीसाठी. त्यामुळे स्टॉलवर आज भरपूर गर्दी होती. आणि गर्दी असली तर खूप चांगलं वाटते, कारण का आपण त्याच्यासाठीच भोजनदान करतो, लोकांपर्यंत पोचलं पाहिजे. इथून आतमध्ये जायला भरपूर वेळ लागतो, त्याच्यामुळं मग जेवण करून गेले तर त्यांना जास्त दोन्ही घंटे तिन्ही घंटे लागले तरी काही हरकत नसते. आतमध्ये भरपूर स्टॉल असतात पण गर्दी सगळीकडेच असते. तर बघा तुम्हाला गर्दी दिसत आहे किती आहे. तर आज तर आमची मसाले भात नसतो, पण या यावर्षी मसाले भातसुद्धा ठेवला होता, कारण का यावर्षी गर्दी दरवर्षीपेक्षा जास्त होती. पुरी भाजी संपली तर मसाले भात, मसाले भात संपल्यावर पुरी भाजी, तर असा कंटिन्यू स्टॉल चालू होता. आणि इथे इथे म्हणजे कार्यकर्ते भरपूर आहेत, कमीत कमी पूर्ण वीस पंचवीस लोकांचा ग्रुप आहे तो. आम्ही आणि आम्ही याचा सहभाग आम्हाला खूप चांगलं वाटते. आणि दहा वर्षापासून जेव्हापासून मी नागपूरला आले तेव्हापासून आम्ही याच्याशी जोडलेलं आहे, तर खूप चांगलं वाटते. आपापल्या परीनं प्रत्येकजण करतो इथं. आणि तुम्हाला गर्दी तर दिसतच आहे किती आहे. तर आता रात्रीचे वाजले होते सात, मी आली होती साडेतीन वाजता आणि सात वाजता तुम्हाला गर्दी बघा कंटिन्यू तशीच दिसत आहे. तर खूप भारी वाटतं आणि असं बोर होत नाही, खूप मस्त वाटतं जेव्हा सगळे भोजन करतात आणि सगळे तिथून नारे लावत जातात लोक.
Six and a half hours later.
तर आता वाजले रात्रीचे आठ. चला आता निघालो आम्ही घराकडे.
आणि मला पोचून देते साकेत घरी. साकेत पुन्हा येणार आहे इथं, हे पण इथंच आहे, कारण का सानंदचे पेपर आहे चालू होणार आहे, त्याच्यामुळे त्याचा अभ्यास बाकी होता, तर म्हणून आता मी त्याला घेऊन घरी चालली. आज सकाळपासून सानंद इकडेच होता. चला आता निघतो आम्ही घराकडे. घरी आल्यानंतर हे बघा कामं असे पडल्या, भांडे पडल्या, तर भांडे घासून घेते. आणि आता जे माझे पेंडिंग कामं पडल्या, दीक्षाभूमी मी काय काय आणलं ते पण तुम्हाला दाखवणार. या ब्लॉगमध्ये दाखवणार झालं तर या ब्लॉगमध्ये दाखवणार, आणि नाहीतर मग पुढच्या मी भरपूर सामान घेतलं ते पण तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर चला आता खूप थकली आहे मी. हे तिथेच आहे. आज कार्यक्रम आहे, भरपूर कार्यक्रम असतात दीक्षाभूमीवर, गाण्याचे सगळे प्रोग्राम असतात. तर ते प्रोग्राम सगळे झाल्यानंतर ते घरी येणार आहेत. त्यांच्या पायाला लागल्या थोडंसं वाटते, पण ते त्यांना एक दोन दिवस ते दोन तीन दिवस दीक्षाभूमीवर म्हणजे त्यांना ते कार्यक्रम पाहिल्याच्या सगळं झाल्याशिवाय त्यांना गमत नाही. तर ते मी सगळे माझे कामं आवरते आणि भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.